सणांचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याची उद्या सांगता आहे. उद्या या श्रावण महिन्याला आपल्याला निरोप द्यायचा आहे. श्रावण महिना कधी आला आणि कधी जाणार हे कळालं पण नाही. ह्या श्रावण महिन्यात आपण खूप जास्त व्रत वैकल्य, पारायण, खूप सेवा देवाने आपल्याकडनं करून घेतली. आता ह्याच दिवसाची म्हणजेच उद्या सांगता घ्यायची वेळ आली आहे, निरोप घ्यायची वेळ आली आहे. उद्या सोमवती अमावस्या आहे. अतिशय शुभ योग जुळून आला आहे की श्रावणातील पाचवा सोमवार आणि सोमवती अमावस्या एकत्रच आली आहे. तर आता उद्या काय करावं, काय करू, काय करू नये, सत्यनारायण करावं का, केस धुवावे का, पितरांसाठी काय करावं, त्याच्या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम उद्या सत्यनारायण करायचं का? तर हो, उद्या सत्यनारायण तुम्ही करू शकता. तुम्ही जी कुठली संकल्पयुक्त तुमची पाच, अकरा, एकवीस, एकशे आठ असेल त्याचं तुम्ही सत्यनारायण करू शकता. अमावस्येला डोकं धुवायचं का? तर महिलांनो, अमावस्याला डोकं धुणं आणि अमावस्या काहीही संबंध नाही आहे. म्हणून तुम्ही बिनधास्त, तुमची इच्छा असेल तर तुम्ही उद्या डोकं धुवू शकता. तिसरं महत्वाचं येतं की सोमवती अमावस्या. सगळ्या अमावस्यांमध्ये सर्व पितृनंतर कुठली महत्वाची अमावस्या असते तर ती सोमवती अमावस्या असते. का असं? शनी अमावस्यापेक्षा सुद्धा मोठी सोमवती अमावस्या असते, कारण ह्याच दिवशी सगळे ग्रह हे चंद्रासोबत भगवान शंकरांची उपासना करण्यात मग्न असतात. बऱ्याच वेळा आपल्याला असं कळतं की आपल्या राशीचा हा ग्रह खराब आहे, तो ग्रह खराब आहे, आणि ग्रह खराब असला की अर्थात आयुष्यातील किंवा जीवनातल्या बऱ्याच काही गोष्टींना आपल्याला वाईट गोष्टींना सामना करावा लागतो. म्हणून अमावास्याच्या दिवशी आणि सोमवती अमावास्याच्या दिवशी सुद्धा हे साक्षात सगळे ग्रह भगवान भगवान शंकरांची सेवा करण्यात मग्न झालेले असतात. आणि जर तुम्ही सुद्धा भगवान शंकरांची सेवा केली तर नक्कीच ह्या ग्रहांचा जो काही दोष आहे तो कमी होण्यास मदत होईल. आता आपण बघूया पितृदोष. सुरुवात पितृदोषांपासूनच करू. पितृदोष माहिती आहे, तीन पिढ्यांपर्यंत लागतो, आपल्याला सासरचा पण लागतो, माहेरचा पण लागतो, सगळं मान्य आहे. पण खरं सांगू, आजकाल गर्भपाताची संख्या खूप जास्त वाढलेली आहे. बऱ्याच महिलांच्या बाबतीत हे घडत असतं. तुमचा जेव्हा गर्भपात होतो तो सुद्धा एक जीव असतो जो सोडून जातो, बरोबर. त्याच्याबरोबर तुमच्या घरात कोणीतरी असं गेलेलं असेल की ज्यांचं लग्न झालेलं नाहीये, कुमारी अवस्थेत मुलगा मुलगी कोणी पण असू ते गेलेलं असतं, तो सुद्धा एक दोष असतो. त्याच्याच बरोबर आयुष्य सगळं सुखकर चालू होतं, एखाद्याचं जायचं वय नव्हतं, खूप स्वप्न त्यांनी पाहिले होते स्वतःच्या आयुष्यासाठी, मुलाबाळांसाठी, आणि ते ना अर्ध्यावर टाकून जातात. त्यांचे सुद्धा दोष आपल्याला लागत असतात. म्हणजे विचार करा, मनुष्य जातीतून किती दोष आपल्याला लागले असतात. त्याच खरा दोषातून बाहेर पडण्यासाठी आपण खूप पारायण करत करत असतो, अध्यात्मात येत येत असतो. त्या दोषातून बाहेर पडावं यासाठी पण आणि जे कोणी गेलेले आहेत त्यांच्या आत्म्याला शांती लागावी म्हणून सुद्धा आपण काही सेवा करत असतो, उपाय करत असतो. म्हणून सोमवती अमावास्याच्या दिवशी या सगळ्यांच्या स्मरणार्थ दान करणं खूप महत्वाचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सणामागे काही ना काही कारण आहे. प्रत्येक दिव दिवसामध्ये मग ती अमावस्या असो, पौर्णिमा असो, काही ना काही कारण आहे. आणि त्याच्यातलं सगळ्यात महत्वाचं कारण असतं दान. आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्या डोक्यावर छत्र आहे, दोन टायमाचं खायला आहे. असे खूप लोक आहेत जे अन्ना वाचून तरसलेले आहे आणि आपले पितृ सुद्धा इकडे तिकडे भटकत आहेत. त्यांना तुमच्याकडनं तुमची प्रॉपर्टी, तुमचे कपडे, तुमचं सोनं हे काहीच नकोय. त्यांना हवं आहे दान. त्यांना जसं अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा आपल्या आहेत, त्याच पद्धतीने त्यांना सुद्धा त्यांची तेवढीच एक ना अपेक्षा असते. म्हणून उद्याच्या दिवशी तुम्हाला जे शक्य होईल महिलांनो, मैत्रिणींनो, कृपया दान करा. काही पण एखाद्या लहान मुलाला कपडे घेणं असो, त्याला चॉकलेट देणं असो, त्याला वडापाव खाऊ घालणं असो, फुटपाथवर आपण बघत असतो अगदी लहान लहान बाळं, त्यांची आई त्यांना घेऊन आपल्याकडे येते, गजरे घ्या, पेन घ्या, सिग्नलवर हा सगळा प्रकार आपण बघत असतो. तुम्हाला तुमच्या यथाशक्ती जे काही दान करता येईल ते तुम्ही आवर्जून दान करावं. आता जसं तुम्हाला माहिती आहे की भाद्रपद महिना लागणार आहे, अंगाची लाही लाही होत असते. छत्री, वस्त्रदान, चप्पलदान, जे तुम्ही, मी काय सांगते, यथाशक्ती तुम्हाला दान करायचं. अन्नदान तर सगळ्यात श्रेष्ठ दान. अन्नदान करताना त्या व्यक्तीच्या घरात एक टायमाचं अन्न शिजेल या पद्धतीने आवर्जून दान करावं. तुम्ही अगदी कडधान्य दान केलं तरी चालेल. हिरण्यदानाबद्दल बराच प्रश्न आले की ताई हिरण्यदान बारा ते साडेबारा मध्येच करायचं असतं का? हो, तर ते बारा ते साडेबारा मध्ये गुरुजींना गुरुजींना हिरण्यदान करायचं असतं बारा ते साडेबारा मध्ये. जवळपास जर कोणी गुरुजी असेल तर आवर्जून तुम्ही त्यांना दान करू शकता. आता बघा, तुम्ही हे दान धर्म करणार आहात, मान्य आहे. उद्या शिवामूठ सातू आहे, सातू आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायची आहे. तुम्ही मंदिरात जाऊन जर तुम्हाला भगवान शंकरांना काळे तीळ अर्पण करता आली तर अतिशय उत्तम. ती शिवामूठ नाही आहे, ती भगवान शंकरांच्या स्मरणार्थ भगवान शंकरांना दान. बघ, आपण एवढे मोठे नाही की आपण देवाला काही दान करू शकतो, पण भगवान शंकरांना अर्पण करायचं ते एक महत्वाचे आहे की काळे तीळ दान करावे. प्रेग्नेंट महिलांना सांगते, जे काही उपाय तुम्ही करणार आहात किंवा उद्याचे जे काही सांगणार आहे, तुम्ही जर सातव्या महिन्याच्या आत असेल तर तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊ शकता. सातव्या नंतर भगवान शंकरांच्या मंदिरात तुम्हाला जायचं नाही आहे. घरात जी शिवपिंड आहे तिथे पण तुम्ही वाटीभर काळे तीळ दान करू शकता. मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकता, दान करू शकता. आणि तीच प्रार्थना करायची आहे की जे कोणी माझ्या परिवारातले गेले आहे, छोट्यांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांच्या आत्म्याला शांती दे, ते कुठे असतील त्यांना सुखरूप ठेव. ही सेवा, हे उपाय, हे काही कर्मकांड हे त्यांच्या चांगल्यासाठी करत आहोत. स्वतःला काहीतरी मागावं म्हणून करायचं नाही आहे.
ही एक महत्वाची गोष्ट आहे जी उद्या तुम्हाला करायची आहे. अर्थात मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन काहीच करता नाही येणार, पण हो तुम्ही मासिक धर्मात असेल तरी तुम्ही दान करू शकता. मासिक धर्म असताना दान करू नये असं कुठेही सांगितलेलं नाही आहे. एखाद्या गरीबाला तुम्ही दान आवर्जून करू शकता. आणि जर मनात कुठेतरी वाटत असेल की नाही बाबा मला मासिक धर्म आला, तर तुमच्या घरातल्या कोणाकडनं पण तुम्ही दान करू शकता. दान करताना काळे तीळ दान दान करताना एका वाटीमध्ये एका पातेल्यामध्ये तुम्ही काळे तीळ घ्याल तेव्हा सगळ्यांचा हात त्या काळ्या तिळाला लावा आणि मग ते तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन तुम्ही दान करू शकता. तुम्हाला माहिती आहे गुरुचरित्र ग्रंथामध्ये अध्याय छत्तीसावा मध्ये सांगितलं आहे की अमावास्याच्या दिवशी परान्न वर्ज्य आहे. परान्न वर्ज्य मी तुम्हाला एक सांगते, गुरुमाऊली नेहमी म्हणतात सेवेकराच्या घरातलं अन्न हे परान्न होत नाही. सेवेकरी म्हणजे मी किंवा तुम्ही, आपण स्वामी सेवेकरी आहोत, आपण एकाच कुटुंबातले आहोत, म्हणून ते परान्न होत नाही. पण शक्यतो अमावास्याच्या दिवशी परान्न वर्ज्य करावं. याचं कारण सांगते, महिनाभर केलेली सेवेचं फळ तुम्हाला मिळत नाही आणि सगळ्यात मोठा दोष हा अन्नातूनच लागत असतो. म्हणून उद्या अजिबात आपल्याला कोणाकडचंच काही खायचं नाही असं म्हणायला हरकत नाही. दुसरं महत्वाचं येतं की उद्या कोणाचाही मान अपमान, मान तुम्ही द्या नका देऊ पण अपमान तुमच्याकडनं होणार नाही याची काळजी घ्या. कारण आपल्या ना हाताखाली जे कोणी व्यक्ती असतो त्याचा आपण मान, आपण त्याचा अपमान करत असतो किंवा एखाद्या पक्षीला त्रास होईल, एखाद्या प्राण्याला त्रास होईल असं तुम्ही वागत असाल तर तुम्ही कितीही दान धर्म करा, तुमच्या पितरांच्या आत्म्याला कधीही शांती लागणार नाही. हे तेवढंच महत्वाचं आहे. म्हणून चांगलं वागणं, आणि हे तर फक्त अमावास्येच्या दिवशीच नाही, बऱ्याच वेळा चांगलं वागणं, चांगलं बोलणं हे अंगीकारलं पाहिजे आणि यानेच आपले संस्कार कळतात आणि यानेच आपली संस्कृती घडते. एवढं मात्र तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. म्हणून काही गोष्टी आहेत ज्या उद्या आवर्जून टाळायच्या आहेत, त्याच्यामध्ये येतं परान्न वर्ज्य. उपवास धरावा, पाचवा सोमवार आहे, उपवास धरावा ज्यांना शक्य असेल, ज्यांचे नाही आहे, कारण बऱ्याच महिलांनी पहिला आणि शेवटचा धरला आहे. तुमची इच्छा, तुम्ही मधले नसेल तीन धरले तरी हरकत नाही, पण उद्या उपवास करायचा आहे. अभिषेक ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या तुम्हाला योग्य पद्धतीने पाळायच्या आहेत. आता सगळ्यात महत्वाचं येतं की ताई आपण जे काही दान धर्म करतो तर त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे का? हो, तुमची इच्छा असेल तर तुम्हाला दान धर्म करायचे असेल तर काळे तीळ, कारण ते पितरांच्या स्मरणार्थ असतं. जसं आपण पितृपक्षात लवकरच येत आहे तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, तेव्हा काळे तीळ टाकत असतो, कारण ते पितरांसाठी मानले जातात. तर ह्याच पद्धतीने तुम्ही करू शकता. आता उद्या अमावस्याच्या दिवशी तुमच्या घरातली दक्षिण दिशा, मी काय म्हणते किचनची, बेडरूमची, हॉलची नाही, तुमच्या वास्तूमध्ये तुम्ही वास्तूच्या मधोमध उभे आहात, तुम्ही मधोमध उभे आहात आणि त्या वास्तूतली दक्षिण दिशेच्या कोपऱ्याला चौमुखी दिवा लावायचा. चौमुखी म्हणजे काय, ज्याला चार मुख आहे, म्हणजे चार वाती, म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण चारही दिशेला वाती करून तुम्हाला चौमुखी दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा लावताना तेल मीठ टाकू नका, हळद टाकू नका, साधा कणकेचा छोटासा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दोन मुठुड्या त्याच्या साईडला ठेवायच्या आहे. चौमुखी दिवा लाव लावताना तेल घरात जे असेल ते हरकत नाही. तिळचं तेल असेल तर अतिशय उत्तम, नसेल तिळचं तेल तर सुद्धा पर्याय सांगते. पर्याय काय पर्याय काय आहे तर त्या तेलामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. जर तुमच्याकडे तिळचं तेल नसेल तर एक वाटी घ्या, वाटीवर अक्षता ठेवा, अक्षताला हळद कुंकू लावा, त्याच्यावर चौमुखी दिवा ठेवा, तेल लावा, छानपैकी दक्षिण दिशेला ठेवायचा. दिवा लावून काय होतं का? नाही, सेवा ही तेवढीच महत्वाची आहे. पितृस्तुती स्तोत्रम किंवा पितृ कवच किंवा पितृ अष्टकम जे तुम्हाला युट्यूबला मिळेल ते तुम्हाला वाचायचं आहे. आता मला एक एक सांगावं असं वाटतं, व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण माहिती पण तेवढी महत्वाची आहे. तुम्ही जेव्हा पितरांच्या सेवेसाठी आसन घेता ते आसन आणि देवाचं आसन वेगळं असावं. तुम्हाला माहिती असेल, केंद्रात नेहमी सांगितलं जातं, पितरांच्या सेवेमध्ये मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे. नसेल माहिती तर उद्याला तुम्ही नवीन आसन आणा आणि ते फक्त पितरांच्या सेवेसाठी, कारण लवकरच आपल्याला पितरांची भरपूर सेवा करायची आहे. म्हणून पितरांचं आसन हे पितरांच्या आसनालाच पाहिजे, देवाचं आसन पितरांचं आसन एकत्र करायचं नाही. किंवा नसेल तर घरातलं एखादा व्यवस्थित कपडा स्वच्छ धुतलेला तो पण तुम्ही वापरू शकता. नवीन आसनच आणलं पाहिजे असं नाही आहे. तर ते झाल्यावर दक्षिण दिशेला, आता बघा दक्षिण दिशेला तुम्ही ठेवणार आहात, त्याची वात चौमुखी असणार आहे, म्हणजे चारही दिशांना तो प्रकाश पडणार आहे. तुमचं तोंड दक्षिण दिशेला असावं. पितृ अष्टकम, पितृस्तुती स्तोत्रम किंवा पितृ कवच तुम्हाला जे मिळेल ते एकदाच पठण करायचं. पितरांच्या स्मरणासाठी पितरांनाही प्रार्थना करायची की तुम्ही जिथे कुठे असाल आनंदित राहा, तुम्ही पण सुखात राहा, आमच्या घरातल्या सदस्यांना सुद्धा सुखात ठेवा, ही प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी तो दिवा घ्यायचा, निर्माल्यात टाकायचा. रात्रभर जळालाच पाहिजे असं अजिबात नाही आहे. ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ही सेवा खूप महत्वाची आहे. पितरांसाठी जे जे सांगताना तुम्हाला कोणी पण असो, मी असो कोणी पण असो, जे जे सांगताना ते आवर्जून करावं. कारण पित्र जोपर्यंत तृप्त होत नाही मैत्रिणींनो तोपर्यंत तुमच्या अडचणी काही कमी होणार नाही. पितृदोष असला तर ह्या सेवा वारंवार वारंवार केल्या तर नक्कीच त्यांना सद्गती लागते आणि आपल्या पण अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होतात. ठीक आहे, या पद्धतीनेच करायचं आहे. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की आम्ही भगर खाऊ शकतो का, तर बघा भगवान शंकरांच्या उपासनेमध्ये भगर वर्ज्य आहे. भगर म्हणजे ज्या ठिकाणी काही ठिकाणी याला अ वर वरी म्हणतात किंवा वरी म्हणतात, आता आमच्याकडे त्याला भगरच म्हणतात, तर मी भगरच म्हणेल. भगर म्हणजे तुम्हाला माहिती असेल बारीक बारीक असं ती भगर वरई म्हणतात काही ठिकाणी. तर ते आपल्याला उद्या खायचं नाही आहे. कंदमुळं खाऊन तुम्ही भगवान शंकरांची उपासना करू शकता. आणि सगळ्यात महत्वाचं दही भाताचं लेपन करायला विसरू नका. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.